मंडळी, आज आमच्या घरी ना गावाला अं, साप आलाय, ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो मी आमच्या घरी साप आलाय. हा जो आहे ना गौरी गणपतीच्या अं, जे सामान आहे त्याच्यामध्ये होता.
हे बाजूला पळात तर.
थांब ना, थांब ना. अरे काय तुम्ही घाबरता?
हा बघा, असा आमचे काका आहेत ना, हे हे पकडतात साप.
आगो साधो.
थांबा थांबा थांबा. हा बघा, पकडला आमच्या काकांनी. हा बघा. थांब थांब थांब, खुशी मागे तरी राहा, मागे तरी राहा. हा पकडला. भारी भारी भारी. बघा, चला. कागदावर होतो कागदावर. <laughs> हा पप्पांनी पप्पांनी बघले नी. चला, हे आता आम्ही टाक त्याला सोडून देतो. सगळीजण बोलतात मारा मारून टाक मारून टाक म्हणून, पण एखाद्या जीवाला मारून म्हणजे खूप हे पाप आहे आपल्या डोक्यावरती. त्याच्यामुळे ना आता पडणार होतो मी, पडणार होतो, नशीब पडलं नाही मी. तुम्हाला दाखवतोस सोडताना आम्ही. थांब, तुम्ही बघताय आम्ही सोडून देतो सापाला, जीवदान देतो त्याला.
जीवदान देतोय त्याला. हो.
चला
चल जा बाबा, जा जा तुझ्या घरी जा.
जातो जातो. खूप मोठा होता साप तसा, म्हणजे जाडसर होता थोडा. चला, तू त्याला जाऊ दे आपल्या घरी, आपण जाऊया. चला.